शुद्ध नसल्यावरती एक चुकीचं बोलतो आणि शुद्ध आल्यावर मग खरं कबूल करतो किंवा एखादा माणूस बेशुद्ध असल्यावरती बेशुद्ध अवस्थेत असल्यावर काहीतरी बळ बळतो पुन्हा शुद्धीवर आल्यावर खरं म्हणतो कुठल्या अवस्थेत ते बोलले ती अवस्था तपासायला पाहिजे त्यांच्या की जर स्पेसिफिक प्रश्न विचारलं तर मी स्पेसिफिक उत्तर देईल असे असे हे बघा वाडांनी म्हणजे कशा अवस्थेत ते बोलले आणि कशा अवस्थेत त्यांनी माघार घेतली ती अवस्था त्यांची बघावं लागेल म्हणजे एकदा त्यांनी कुठल्या अवस्थेत ते बोलले प्रभू रामचंद्राबद्दल ती अवस्था काय होती आणि बोलल्यानंतर कुठल्या अवस्थेत त्यांनी माघार घेतली म्हणजे एखादा माणूस शुद्ध नसल्यावरती एक चुकीचं बोलतो आणि शुद्ध आल्यावर मग खरं कबूल करतो किंवा एखादा माणूस बेशुद्ध असल्यावरती बेशुद्ध अवस्थेत असल्यावर काहीतरी बळ बळतो आणि पुन्हा शुद्धीवर आल्यावर खरं म्हणतो हेच कन्फ्युजिंग आहे म्हणजे माझं म्हणणं एवढंच आहे की आपण देवाचं स्थान तुम्ही देवाला मानता आता देव हा सर्वांचा आला धर्म वेगवेगळे आहेत एका धर्मामध्ये ईश्वराला एकच ईश्वर मानला जातं हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी आहेत आता वाढलेत यामध्ये प्रभू रामचंद्राच्या भा बाबतीमध्ये संबंध देशाच्या हिंदू मनामध्ये एक आगळं वेगळं स्थान आहे त्या प्रत्येकाचं भावना दुखवणं एवढंच एक काम असेल आणि फक्त आपल्या मतदारसंघातल्या ठराविक मतदारांना अशा बाबतीमधले भावना असंख्य देशातल्या प्रभू रामचंद्राच्या बाबतीत चुकीचं बोलून आता ते साक्षीदार होते का कोण काय खात होतं त्यावेळेस त्यांचे आजोबा तरी काय जिवत होते हे त्याची साक्षीदार ती आहेत का मीसुद्धा नाही आहे त्यामुळं कुणी काय खावन कुणी काय नाही खावं ह्या सगळ्या गोष्टी फक्त स्वतःला कुठल्या अवस्थेत ते बोलले ती अवस्था तपासायला पाहिजे